महाकाली महिला फाउंडेशनने दिली कामगारांना आरोग्याची दिशा. एम I D C Butibori येथे स्पेडूर फर्निचर प्रोव्हाइड लिमिटेड कंपनीमध्ये महाकाली महिला फाउंडेशन व S C G cancer centre यांच्या संयुक्त विद्यमानाने कॅन्सर तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माननीय श्री प्रवीणजी नाईकवाडे सर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर कमलजीत, डॉक्टर सोनम, डॉक्टर केशवाणी व भाग्यश्री मॅडम, तसेच सचिन देशपांडे सर, अमोल काळे सर व माननीय श्री मंदारभाऊ वानखेडे, माजी सभापती, नगर परिषद बुटीबोरी इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाकाली महिला फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ रीताताई कुटे यांनी केले. त्यांनी कंपनीत होणाऱ्या आरोग्य तपासणी शिबिरात सांगितले की औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांचा आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष असते. त्यामुळे आपल्या जीवनात कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा धक्का आपणास बसू नये यासाठी कॅन्सर शिबिरचे तत्व त्यांना समजावून सांगण्यात आले व त्या दरम्यान डॉक्टरांनी कॅन्सरवरती माहिती देऊन एक वेगळा प्रकाश या आरोग्यावर टाकण्यात आला. त्यांनी असेही म्हटले की कंपनीमध्ये असे शिबिर वारंवार राबवल्यास कामगारांच्या आरोग्याची निगा राखली जाईल. असे जर सर्व इंडस्ट्रीजमध्ये केले तर बिमारीचे नावच राहणार नाही. स्वतःची काळजी घेणारे व कामगारांची काळजी घेणारे नाईकवाडे सर यांचे त्यांनी भरभरून कौतुक केलं. त्या दरम्यान शंभर कामगारांची कॅन्सर तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सौ मीताताई मुटकुरे यांनी केले, तर कार्यक्रमाला शरद कबाडे sir, city news India reporter, तसेच सुनील विश्वकर्माजी, खुशालभाऊ कोळेकर, दिनेश कुटे, बबनजी घोगरे व महाकाली महिला फाउंडेशनच्या सर्व सभासद उपस्थित होत्या व मोठ्या प्रमाणावर कामगार वर्ग उपस्थित राहून शिबिर संपन्न झाले. CT India News प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.